हॅलो नानू.
हॅलो.
आज काय मग? आज
आज गेम खेळायचा आपण.
आज गेम खेळायचा आपण?
हां.
कोणता गेम?
मी त्याच्यात पेपरमध्ये वर्ड्स लिहिते.
हं, हं.
हां. मग तू मला ते चूज करून सांगायचं.
मी ते शोधायचं का?
हा, म्हणजे सोडायचं नाही.
हां.
म्हणजे की नाही, मी जे लिहिले ना ते सांगायचं मला.
म्हणजे तू कोणता वर्ड्स लिहिले ते मी सांगायचं?
हां.
ते ओळखायचं मी?
हां.
ओके ओके, ठीक आहे. मग चालू करायचं का मग?
मग हे खेळायचं का?
हो, ठीक आहे. मग काय याच्यावरती लिहिणार आहेस का तू?
हो.
बरं, ठीक आहे, मग चालते.
लिहू का?
हो, तू लिही, मी गेस करते.
ओके. सांग आता.
झालं का?
हो.
आता पहिला वर्ड्सचं मला काही हिंट देशील का? काय पहिला वर्ड काय लिहिलीस तू?
हिंट देईन ना.
सांग ना मग.
हे बघा, जे आपलं गोड गोड असतं ना ते सांग बर.
हं. गोड गोड गुलाबजाम.
नाही.
मग?
मी स्पेलिंग लिहिलेली सांगायचंय.
स्पेलिंग आहे, पण तू काय लिहिलीस? फ्रूट्स लिहिलीस गोड गोड?
फ्रुट्स, फ्रुट्स.
काय फ्रूट्स गोड गोड?
हां.
मँगो.
मग गेस केलं तू?
गोड म्हणजे तर मँगोच आहे ना बाळा. आणखीन गोड फ्रूट्स कोणता आहे?
बीच्या आधी काय येतं?
बीच्या आधी लेटर?
हा.
A.
Yes, A for apple.
A for apple fruit.
हा.
<laughs> बरं बरं, मग त्याची स्पेलिंग सांगायची का आता?
चल. हा.
ए.
APPL.
ए.
नाही.
एच येतं ना शेवटी?
नाही, APPLE.
E येतं शेवटी.
हा.
APPLE, apple.
या.
<laughs> बरं बरं.
आता मी ए ए झाल्यानंतर काय येते?
एच्यानंतर बी.
हा, येस.
मग B for bag.
नाही.
B for ball.
हा, B L ball.
Ball. अरे बापरे, बी फॉर Ball.
Yes.
दोन वर्ड्स झाले माझे.
हां.
आता तिसरा कोणता आहे?
बी.
सी.
हां, सी पासून काय येतं चालू?
C. C for cat.
Yes. आता CAT कॅटची स्पेलिंग सांग.
<laughs> तू सांगितली ना आत्ता spelling.
C
C A T, C A T, cat.
A T cat Catch.
Cat म्हणजे?
आता बघा.
कॅट म्हणजे काय?
मनी.
मनी.
आता कॅटच्या नंतर काय येतो? डॉगी येतो ना? मग डॉगची स्पेलिंग सांग बर.
डॉगची D A
डी. नाही नाही, डॉलचे सांग. Doll, D O.
D A double L doll
नाही.
का D O double L doll?
D O double L.
D O येतं का?
हां.
अरे बापरे, माझं बाळ किती हुशार झाले.
डी ओ. मम्मा, आपला एक गेम काय झालाय, आता दुसरा गेम खेळू. आता ओ एन वनचा. तू मला वनची स्पेलिंग सांगायची आणि टूची आणि थ्रीची, एवढेच थ्री आहेत. सांग ओ एन वनची.
मी तुला सांगू?
सांग.
वनची स्पेलिंग?
O N E one. एवढं सोपं आहे, तुला येतच नाही का? बरं, मी तुला शिकवते. हां, माझ्या मागे म्हणायचं.
हां.
O N E one.
O N E One. One म्हणजे?
एक.
वन म्हणजे एक असते का दोन असते?
हां. एक.
एक. ओके.
तुला माहीत नाही?
नाही.
अगं, असं वन असतं. हे बघ, असं वन.
हां.
आता मी तुझ्या सांगते हा. T W O two. हे पण सोपी आहे.
T
T W O two.
W O.
हां.
O for orange का काय असते?
ऑरेंज असतं.
ओ फॉर ऑरेंज का? आणि डब्ल्यू फॉर? डब्ल्यू फॉर काय असते?
W for watch.
Watch.
हां.
ओके. वॉचला काय म्हणतात मराठीमध्ये? हं? काय म्हणतात?
घड्याळ.
घड्याळ. ओके, ठीक आहे.
हां, चल.
हं,
व TW two झाले हा आपले. टू चान्स झाले, आता एक राहिले.
हं, हं,
आता मी तुला थ्रीचे स्पेलिंग सांगते हा, डोळे बंद करून. T H R double E three.
हं. Three. Three म्हणजे?
तीन.
थ्री म्हणजे तीन.
हे बघ.
टी H R double E.
बरोबर आहे ना spelling? Mamma, माझे तर दोन चान्स झाले, आता तुझे दोन चान्स. आता मग तू मला स्पेलिंग विचार, मी स्पेलिंग सांगते तुला.
ठीक आहे, मग मी तुला स्पेलिंग विचारते. ओके.
बर.
के फॉर काय असतं?
काईट.
काईट.
हां.
मग काईटची स्पेलिंग काय सांग बरं.
KIT kite.
KITE
T E Kite.
E. Kite म्हणजे काय?
पतंग.
पतंग.
हां.
आणि वेट वेट, आणखी मी तुला छानशी स्पेलिंग विचारते.
ओके.
आणि व्ही फॉर काय असते?
व्हॅन.
व्हॅनची स्पेलिंग काय?
VAN van.
V.
एवढं सोपी आहे बघ.
<laughs> ठीक आहे. आणि गायला आपण मराठीमधून काय म्हणतो?
हंबा.
हंबा. मग त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं?
इंग्लिशमध्ये
काय येते? C for C O W cow.
C O W COW cow.
COW cow म्हणजे
गाय.
गाय. परत नंतर काय? आता आपण इंग्लिशचा अभ्यास थोडासा घेतला, तुला वर्ड्स सांगितले तुला मी शब्द ते.
हो.
मग आता आपल्याला थोडंसं मॅथचं करायचं आहे. ओके. मग मॅथमध्ये मी तुला नंबर्सचे विचारते बरं का स्पेलिंग, मग ते सांगायचं मला तू. सेवनची सांग बरं मला.
SEVE.
VEN
VE N.
Seven.
Seven.
Seven म्हणजे
7.
7. 14ची सांग बरं.
FOURTEEN 14.
14 म्हणजे?
माहीत नाही मम्मा.
14 म्हणजे 14.
14.
नंतर 18.
18ची EIGHT 8.
8. त्यानंतर त्याच्या पुढं काय येतं?
TWEN
TEEN
EEN
18.
18.
18 म्हणजे किती? किती? 18.
18.
18. तुला टूचा टेबल येतो का?
हो.
म्हण बर.
2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6, 2 4 जा 8, 2 5 जा 10, 2 6 जा 12, 2 7 जा 40, 2 8 जा 60, 2 9 जा 80, 2 10 जा 20.
आणि हाच टेबल मराठीतून म्हणून दाखव मला एकदा.
बे एके बे, बे दोन्ही चार, बे त्रि सहा, बे चौ आठ, बे पंच 10, बे सात 12, बे पची 14, बे साती.
बेसाती.
चोवीस आठी 16, बेंढाई.
92.
92 18, बेंढाई 20. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye friends.